नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. वारकरी संप्रदायातील पाचवे संत अशी ओळख असलेले अहमदनगर जिल्ह्यातील पिंपळनेर येथील संत निळोबाराय महाराज यांच्या दिंडीचे प्रस्थान झाले. एकोबा तुकोबा निळोबांच्या नामघोषानं परिसर अगदी दुमदुमला. यावेळी हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत दिंडीचे प्रस्थान झाले. अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील पिंपळनेर येथील संत निळोबाराय महाराज यांची दिंडी पिंपळनेर येथून पंढरपूरकडे निघाली. संत निळोबाराय महाराज यांच्या मंदिरात पादुकांची महापूजा, पालखी पूजन करण्यात आलं. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ तसेच ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या हस्ते पूजा पार पडली. निळोबाराय देवस्थानचे कार्याध्यक्ष अशोक सावंत यांनी दिंडीसाठी 20,000 देण्याचे शासनाच्या निर्णयाचं स्वागत केलं.
पालखीची महापूजा, शासकीय महापूजा झाली, पालखीचा नारळ फोडला, त्याबद्दल संस्थांचा अध्यक्ष म्हणून मी त्यांचे जाहीर आभार मानतो. त्याचबरोबर आदरणीय विठ्ठल पाटील यांनी आणि महाराष्ट्रातील वारकऱ्यांना वारकऱ्यांच्या वतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्याबरोबर प्रश्न मांडून सगळ्या दिंड्यांना 20,000 रुपयाचं अनुदान यावर्षी केलंय आणि कलेक्टर साहेबांनी सुद्धा 2 कोटी 67 लाख रुपयाचा प्रस्ताव उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांना पाठवलेला आहे. ते सुद्धा पुढच्या काळामध्ये पैसे येतील आणि वारकऱ्यांच्या सुखसुविधा होण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले. यावर्षी आदरणीय कलेक्टर साहेबांनी फिरते शौचालय, पाण्याचे टँकर, अँब्युलन्स, पोलीस बंदोबस्त, आरोग्यविषयीच्या सगळे औषधं, डॉक्टर्स, अनेक सुविधा पुरवल्या. त्यामुळे कलेक्टर साहेबांचे विशेष आभार.
आणि आभार मानले. तर जिल्हाधिकारी यांनी सर्व वारकऱ्यांना शुभेच्छा देत विठ्ठल भगवान वारकऱ्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करो तसेच आपल्या जिल्ह्यात चांगला पाऊस होवो हीच प्रार्थना विठ्ठलाच्या आणि संत निळोबारायांच्या चरणी केली असल्याचं जिल्हाधिकारी सालीमठ यांनी सांगितलं.
की आज पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान होत आहे. त्यानिमित्ताने आज मी जिल्ह्याच्या प्रशासनाच्या वतीने, संपूर्ण जिल्ह्याच्या वतीने निळोबारायांचा आशीर्वाद घेऊन पंढरपूरला जाणाऱ्या माझ्या सर्व वारकरी माऊलींना जिल्हा प्रशासनाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि वारकऱ्यांच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या सर्व पांडुरंग भगवान विठ्ठल त्याच्या इच्छा पूर्ण करो, आपल्या जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस हो आणि सर्वांच्या जीवनामध्ये सुख शांती नांदो ही मी विठ्ठलाच्या चरणी आणि निळोबारायाच्या चरणी आज सगळ्यांच्या वतीने प्रार्थना केलेली आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.